नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार एकवीसमध्ये निघालेल्या क्लर्क या मेगा भरतीसाठी एम पी एस सीने एक्झाम कंडक्ट केली होती. त्याची मेन्सचीही एक्झामचा रिझल्ट इथे प्रदर्शित आपण केला होता. ऑलरेडी आपल्या चॅनलला तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सध्या त्या मेन्स झाल्यानंतर रिझल्टचं लिस्ट लागल्यानंतर वेटिंगची लिस्ट इथे प्रदर्शित करण्यात आलेली आहे. तर एम पी एस सीच्या वेबसाईटवरती वेटिंगची लिस्ट तुम्हाला प्राप्त केली जाणार आहे. तर कुठल्या व्यक्तींचं या लिस्टमध्ये नाव आहे, काय त्यांचा स्कोर आहे, तर याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये ब आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Public Service Commission Maharashtra Group C Mains Examination दोन हजार एकवीस क्लर्क टायपिस्ट मराठी आणि इंग्लिश. तर list of candidates eligible for recommendation from waiting list. तर वेटिंग लिस्टमधून रेकमेंडेशनसाठी जे विद्यार्थी आहेत तर त्यांची लिस्ट इथे जाहीर झालेली आहे. तर पोंढरे पूजा मनसिंग यांचं कॅटेगरी ई डब्ल्यू एसमधनं त्यांचे मार्क्स एकशे अठरा होते आणि मराठीसाठी ओपन जनरल वेटिंग एकवर होतात ते त्यांचे इथे रेकमेंडेशन झालेलं आहे. तर तुमचा नंबर इथे वेटिंगचा किती आहे आणि तुमचे मार्क्स आणि त्यानुसार ते या वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव इथे घेण्यात आलेलं आहे. सो वेटिंग लिस्ट बघा, चौतीस लोकांची इथे वेटिंग लिस्ट आहे त्या पदासाठीची. ओ बी सीसाठी O B C again sports कोट्यामध्ये एक नंबरला यांचं वेटिंगवर नाव आहे आणि O B C general waiting एकशे आठ ओ बी सीमध्ये यांचं नाव आहे. तर कास्ट वाईज इथे वेटिंगमध्ये हे देण्यात आलेली आहे लिस्ट. व्हिज्युअल इम्पेअरमेंट असेल किंवा जनरल असेल तर त्या पद्धतीने ही फिमेल रिझर्वेशन असेल काही पदांसाठी तर त्या पदाचं वेटिंग नंबर इथे देण्यात आलेला आहे. सो तुमचं नाव तुम्ही इथे सर्च करू शकतात आणि तुमचं नाव सर्च केल्यानंतर कुठल्या कोट्यामधनं तुमचं वेटिंगचं नाव हे कन्सिडर करण्यात आलेलं आहे ते तुम्ही इथे चेक करू शकतात. नेहमी एम पी एस सीची वेबसाईट ही चेक करत राहणं गरजेचं आहे, कारण पहिल्या लिस्टमध्ये जर तुम्ही वेटिंगमध्ये नसाल, सेकंड लिस्टमध्ये वेटिंगमध्ये असाल आणि काही विद्यार्थ्यांनी जर जॉईन केलं नाही तर वेटिंगच्या विद्यार्थ्यांना इथे चान्स देण्यात येतो. वेटिंगची लिस्टमधील नावं ही कन्सिडर केली जातात त्या पदासाठी. त्यामुळे आपण कुठल्या रिक्रुटमेंटचा कुठल्या स्टेजला आहोत हे बघणं खूप गरजेचं आहे. सो वेळोवेळी तुम्ही एम पी एस सीची साईट चेक करू शकतात किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आमच्या चॅनलवरही आपण हे अपडेट देत असतो. ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक आपण दिलेली आहे, तिथून जॉईन केल्यानंतर ही पी डी एफ तुम्हाला तिथे ग्रुपवर प्राप्त केली जाईल. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.